एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
जय जिजाऊ,
जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा,
मराठा,
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे.
आज सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून हातलाई तलावात जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागील एक वर्षापासून सरकार मराठा समाजाला खेळवत ठेवत आहे आणि सरकार जाणून बुजून संघर्ष योद्धा मनोजदादावर उपोषणाची वेळ आणीत आहे. एकतर त्यांच्या 4 वेळेस पहिलेच उपोषण करून त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे आणि आता कसलीही त्यांची प्रकृती उपोषण करण्याची नाही, पण आज तिसरा दिवस आहे उपोषण करत आहे. कुठंतरी आम्हाला सहन न झाल्यामुळं आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा यांना पाठिंबा देण्यासाठी व सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी आज जलसमाधी घेण्याचा निर्धार केलेला आहे. सरकारनं वारंवार वेळ घेतलेला आहे. पहिल्यांदा 2 महिन्याचा घेतला, नंतर 40 दिवसाचा, परत 1 महिन्याचा. मग काय फक्त वेळच घेणार आहोत? सरळ तुम्ही सांगा आम्हाला आरक्षण देणार नाही, आम्ही काय जो निर्णय घ्यायचा तो घेऊ. आमच्या कित्येक बांधवाचं बलिदान गेलेलं आहे. बरं तुम्हाला किती बलिदान अपेक्षित आहे ते तरी सांगा. आम्ही आज ठरवूनच आलेलो आहोत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत संघर्ष होता मनोजदादाच्या मागण्या होत नाहीत, तोपर्यंत आम्ही या पाण्यातनं बाहेर येणार नाही. आम्ही जलसमाधी घेणार आहोत.
किंवा राजकारणात आपल्याला जायचं नाही किंवा राजकारण आपला हा अजेंडा नाही, हे दादांनी वारंवार सांगितलं आहे. आणि आम्ही फक्त दादांच्या आदेशावर, दादा जे सांगतील त्याच आदेशावर आम्ही चालतोय. त्याच्यामुळं त्या लोकांना बोलण्यापेक्षा त्या लोकांना, प्रवीणजी दरेकरांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की समाजाच्या वेदना लक्षात घ्या, लोकांच्या अडचणी, विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत, विद्यार्थ्याच्या आईबापांकडे पैसे आहेत का नाही, फी त्यांनी कशी भरावी, ह्याच्याकडे थोडं लक्ष देऊन त्यांनी आपला राजकीय पिंड बाजूला ठेवून थोडं समाजाच्या बाजूने विचार करावा. आणि त्याचबरोबर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जास्तीत जास्त कसे जगतील आणि त्यांचं आयुष्य कसं वाढेल ह्याकडे सरकारने जास्त करून लक्ष द्यावं, एवढीच माझी सरकारला या मीडिया बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे.